नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे आणि खात्रीशीर अशा प्रकारचे व्हिडिओज पाहत असतात. बऱ्याच दिवसांच्या गॅप नंतर आज पुन्हा तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्रातल्या सर्व शिक्षक बंधू भगिनींसाठी आनंदाची बातमी आहे आणि तो आजचा GR काय म्हणतो बघा, 1/12/2022 ची स्थगिती ही रद्द झालेली आहे. नेमकी काय आहे 1/12/2022 ची स्थगिती 22चा GR, तो आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तो म्हणजे विनाअनुदानित तत्वावरून अंशतः अनुदानित कडे किंवा विनाअनुदानित कडून अनुदानित कडे ज्या शिक्षकांचं ट्रान्सफर होतं, ज्यांची बदली होते, त्यांच्यासाठीचा हा GR, त्यांच्यासाठी जी काही 1/12/2022 ची स्थगिती होती ती रद्द करण्यात आलेली आहे. त्याच्या अगोदर जो काही GR होता की जो विनाअनुदानित कडून अंशतः अनुदानित कडे किंवा विनाअनुदानित कडून अनुदानित कडे ट्रान्सफर होत होती तो होता. त्याच्यानंतर 1/12/2022 ला त्याच्यावर स्थगिती आली होती आणि पुन्हा आज 29/4/2024 रोजी ही स्थगिती रद्द झालेली आहे. काय आहे ही नेमकी सगळी परिस्थिती ती आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो की तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सोपी पद्धत आहे चॅनल सबस्क्राईब करायची, खूप पैसे तर अजिबात लागत नाही, वेळही खूप लागत नाही. हे बघा, असं जे काही सबस्क्राईब बटनावर क्लिक करायचं असतं आणि बेल आयकॉन प्रेस करायचा असतो. पण हा एकदा तुम्ही जर सबस्क्राईब केलं असेल तर पुन्हा करू नका. तर बघूया काय म्हणतो हा GR. बघा, माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसरून शासन परिपत्रक 1/12/2022 अन्वये दिलेली स्थगिती रद्द करून त्या अनुषंगाने अनुसरावयाच्या कार्यपद्धतीबाबत सूचना निर्गमित करण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने आज 29 एप्रिल 2024 रोजी हा GR निर्गमित केलेला आहे. आता त्याची सगळी पार्श्वभूमी आपण याच्यामध्ये पाहणार आहोत सविस्तर. राज्यातील जे काही शाळा होत्या, खाजगी शाळातील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी होते, पदभरतीवर बंदी असतानाच्या कालावधीमध्ये शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 अन्वये मूळ नियमावलीत समाविष्ट करण्यात आलेला उपनियम क्रमांक 41(1) त्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय दिनांक 1/4/21 मधील तरतुदींचे पालन न करता विनाअनुदानित किंवा अंशतः अनुदानित शाळा अथवा तुकडींमधून अनुक्रमे अंशतः अनुदानित किंवा पूर्णतः अनुदानित शाळा अथवा तुकडीमधील रिक्त पदांवर बदली होत असल्याची बाब निदर्शनास आल्याने शासन अधिसूचना दिनांक 8/6/2020 मधील नियम क्रमांक 5 मधील उपनियम 41(1) व शासन निर्णय दिनांक 1/4/21 यास पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती देण्यात आलेली होती. म्हणजे काय, 1/4/2021, 1 एप्रिल 2021 रोजी असा शासन आदेश निर्गमित झालेला होता की ज्या शिक्षकांची नियुक्ती विनाअनुदानित शाळांवर झालेली असेल, तुकड्यांवर झालेली असेल आणि त्यांची किमान 5 वर्ष सेवा झालेली असेल, ज्यांना शिक्षणाधिकारी माध्यमिक किंवा शिक्षण उपसंचालक ज्युनियर कॉलेजसाठी त्यांच्याकडून मान्यता असेल आणि 5 वर्ष कमीत कमी त्यांनी तिथं सेवा केलेली असेल आणि त्यांना अनुदानितकडे किंवा अंशतः अनुदानितकडे त्यांची जर बदली करत असाल तर ते 5 वर्षाची सेवा, त्याच्यातलं सगळे इन्क्रीमेंट वगैरे म्हणजे सगळं काही धरलं जात होतं. परंतु अचानक झालं काय की ज्या वेळेस <clears throat> 1/12/2022ला या GR वर स्थगिती आली आणि बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींचं स्वप्न जे काही होतं ते चक्काचूर झालेलं होतं. बऱ्याच बंधू भगिनींना याचा फटका बसलेला होता. बऱ्याच बंधू भगिनी याच्यामध्ये ह्या जो काही GR होता याचा फायदा त्यांनी घेतलेला होता. फायदा म्हणण्यापेक्षा याचा लाभ त्यांना मिळालेला होता. परंतु 1/12/2022 रोजी या GR वर स्थगिती आली आणि बऱ्याच शिक्षकांचा हिरमोड झाला. मग याच्यावर काय झालं की उच्च न्यायालयामध्ये बऱ्याच शिक्षक बंधू भगिनींनी केस टाकली आणि मग तेव्हा हा GR त्याचा निर्णय झाला, त्याचा निकाल लागला आणि हा GR निघाला की राज्यातील खाजगी शाळेतील शिक्षकांचे विनाअनुदानित अंशतः अनुदानित वरून अनुदानित अंशतः अनुदानित पदावर बदली करण्याबाबतची अधिसूचना 8/6/20 मधील नियम <coughs> 5 उपनियम 41(1) शासन निर्णय 1/4/21 या शासन परिपत्रक दिनांक 1/12/22 अन्वये दिलेली स्थगिती उठवण्यात येत आहे असं स्पष्टपणे इथं <coughs> म्हटलेलं आहे. त्या अनुषंगाने क्षेत्रीय सक्षम प्राधिकाऱ्यांना खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत की 1/12/22चा जो काही निर्णय होता त्या विरोधात रीट याचिका दाखल केलेली होती माननीय न्यायालयामध्ये, <coughs> सॉरी, आणि या न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं अनुपालन करण्यासंदर्भात शासनाधिसूचना दिनांक 8/6/2020 व शासन निर्णय दिनांक 1/4/21 मधील तरतुदीप्रमाणे व प्रचलित कार्यपद्धती अनुसरून सर्व संबंधित विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील उचित कार्यवाही करावी. तसेच विनाअनुदानित अंशतः अनुदानित वरून अनुदानित अंशतः अनुदानित पदावर बदली संदर्भातील उर्वरित न्यायालयीन प्रकरणे ज्यामध्ये माननीय न्यायालयाने आदेश पारित केलेले नाहीत आणि न्यायालयीन प्रकरणे दाखल न झालेली उपरोक्त प्रमाणे बदलीची प्रलंबित प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी यांनी शासन स्तरावर निर्णयार्थ सादर करण्यात यावीत. तसेच वरील नियमानुसार करण्यात येणाऱ्या बदल्यांची प्रकरणे सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी यांनी पुढील आदेशापर्यंत शासनाच्या मान्यस्तव सादर करावीत. म्हणजे या ठिकाणी हा सगळा हिरवा कंदील यांना मिळालेला आहे. आणि आता या सगळ्या शिक्षकांची ज्यांचं फाईल अटकलेल्या होत्या, ज्यांचं मान्यता अटकलेल्या होत्या, या सगळ्यांना त्या ठिकाणी मान्यता मिळणार. आणि या अशा प्रकारची ही गोड बातमी या सगळ्या शिक्षक बंधू भगिनींसाठी आहे. या ठिकाणी हा शासन निर्णय आजच 29 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. तर आपल्याला निश्चितच याचा आनंद होईलच. या ठिकाणी आपण थांबूया. मात्र हा GR तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका, त्यांनाही त्याचा आनंद द्विगुणित करू द्या. थांबतो. Thank you.